गजर आहे. सध्या कोकणामधली सत्य परिस्थिती कशी आहे त्यावर आधारित हा असा गजर आहे, मी सादर करतोय बघा. बहुजन्माने जन्म मिळाला, बहुजन्माने जन्म मिळाला आज तुला रे नराचा, व्यर्थ नको रे दवडू आता जन्म तुझा मोलाचा, व्यर्थ नको रे दवडू आता जन्म तुझा मोलाचा, व्यर्थ नको रे दवडू आता जन्म तुझा मोलाचा. चला गणपतीला जाऊ, गावाघराचे रिवाज पाहू, चला गणपतीला जाऊ, गावाघराचे रिवाज पाहू.
चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू.
चला गणपतीला जाऊ, गावाघराचे रिवाज पाहू, चला गणपतीला जाऊ, गावाघराचे रिवाज पाहू.
चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू.
गाव पडले हो देवा ओस, गाव पडले हो देवा ओस,
गाव पडले हो देवा ओस, गाव पडले हो देवा ओस.
कोण आर्थिक नाय माणूस, कोण आर्थिक नाय माणूस,
कोण आर्थिक नाय माणूस, कोण आर्थिक नाय माणूस.
करते पक्षांतर्गत वाद, करते पक्षांतर्गत वाद,
करते पक्षांतर्गत वाद, करते पक्षांतर्गत वाद.
म्हणून गावचो हो नाय विकास, म्हणून गावाचा नाही विकास,
म्हणून गावाचा नाही विकास, म्हणून गावाचा नाही विकास.
भावाक थोडीशी मदत करा रे, भावाक थोडीशी मदत करा रे. हा बघा काय झालेलं आहे, सध्याची वस्तुस्थिती सांगतोय तुम्हाला बघा. गावाघराकडे पोट्या पाण्याचा काही धंदा नसल्यामुळे साधारण पोरगो दहावी बारावी ग्रॅज्युएट झालो काय नोकरीच्या आवेशाने तो मुंबईत जाता.
आणि गावातले लोक राजकारणी, प्रत्येक पक्षाचं राजकारण, आणि या राजकारणांमध्ये प्रत्येक पक्ष वेगवेगळ्या पक्षाचे राजकारणी असल्यामुळे गावाचा विकास नाही हो. अशा वेळी भले राजकारण तुमचं काही असू दे, पण गावाचा विकासाच्या माध्यमात राजकारण नाही घेतलं पाहिजे लोकांनी आणि गावाचा विकास केला पाहिजे. म्हणून सांगतोय बघा, भावाक थोडीशी मदत करा रे, सणासुदाला गावाला जाऊ.
चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू.
गुढी पाडवा नाग पंचमी, गुढी पाडवा नाग पंचमी,
गुढी पाडवा नागपंचमी, गुढी पाडवा नागपंचमी.
गोकुळाष्टमी आणि गणपती, गोकुळाष्टमी आणि गणपती,
गोकुळाष्टमी आणि गणपती, गोकुळाष्टमी आणि गणपती.
म्हाळवस दसरो हो आणि दिवाळी, म्हाळवस दसरो हो आणि दिवाळी,
माळव दसरो हो आणि दिवाळी, माळव दसरो हो आणि दिवाळी.
तुळशी विवाह शेजारी करी, तुळशी विवाह शेजारी करी,
तुळशी विवाह शेजारी करी, तुळशी विवाह शेजारी करी.
अरे माकडा केळली फिरती घरावर, अरे माकडा आणि वांढर फिरती घरावर. बघा काय परिस्थिती आहे बघा. लोकांनी नवीन नवीन घरं बांधली, पण घरात लॉक लावून मुंबई केले. तिकडे फक्त गणपती, गुढीपाडवा, गोकुळाष्टमी आणि म्हाळवसाक फक्त गावात. आताचे तुळशींची लग्न लावून सुद्धा ऑनलाईनने व्हॉट्सअपवर सांगतले, रे लावलं काय रे लगीन माझ्या तुळशीचा का, तो तिकडनं फोटो पाठवतो, होय होय लावलंय लावलंय. म्हणजे बघा काय वस्तुस्थिती झाली या. आणि नवीन घरात माकडं केळली, अहो खै एक जित्राप करूकच नको आणि खै तवशाचो येल सुद्धा घालूक नको. सध्या काय झाला, लोकांनी शेती टाकल्यामुळे काय झालं, ह्या रानातल्या जनावरांका तुमका खै त्यांका बिचारांका पोटा पाण्याचो आधार नाही हो. आणि त्याच्यामुळे त्यांनी धाव कुठे घेतल्यानी, आपल्या वाडीपर्यंत घेतल्यानी या. आणि म्हणून ही सगळी जनावरा बिचारी काय करतात, हे प्राणी सगळे आपल्या घराच्या शेजारी येत आहेत. आणि म्हणून नवीन नवीन घरांची कौलं सुद्धा काढून टाक, नारळ तर कोणत्या नारळावर ठेवतच नाही. वस्तुस्थिती आहे बघा, जरा आठवा म्हणून सांगतोय बघा. माकडं केळली फिरती घरावर, अरे माकडं आणि वांढर फिरती घरावर, सणासुदाला दार उघड ठेवू.
चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू.
काय गावाची होती ओशाण, काय गावाची होती ओशाण.
काय गावाची होती होशान, काय गावाची होती होशान.
पाच पन्नास गुरे माळार, पाच पन्नास गुरे माळार.
पाच पन्नास गुरे माळार, पाच पन्नास गुरे माळार.
बोकड फिरवत होती रानो माळ, बोकड फिरवत होती रानो माळ.
बोकड फिरवत होती रानुमाळ, बोकड फिरवत होती रानुमाळ.
दोन बैलपण विकल्यान भावान, दोन बैलपण विकल्यान भावान.
दोन बैलपण विकल्यान भावान, दोन बैलपण विकल्यान भावान.
अहो दारात म्हातारी आणि वाड्यात गताडी, दारात म्हातारी आणि वाड्यात गताडी. हा बघा काय परिस्थिती झाली बघा, काय गावची शान होती बघा. अहो पाच पन्नास गुरं माळावर न्यायचे लोक, प्रत्येकाची गुरं वेगवेगळी, आणि कोण भाकरी घेऊन ये, कोण पेज घेऊन ये, आणि काय तिथलो तो आनंद होतो. अहो प्रत्यक्ष बोकडांपाठी शाळेतून इल्याच्या नंतर काय तुमका सांगू, ती बोकडा पुरा रानो माळ फिरायची. अहो बैलजोडी होती ती सुद्धा भावान विकल्यान, म्हणजे बघा त्याका ताय करूक नको. अशी परिस्थिती आता वळवली आहे खरोखर, काय सांगू तुमका. अहो शान सुद्धा लोकांका आता विकत घेऊची पाळी येतली, लक्षात ठेवा. तेव्हा लोकांका समजतला की अरे बापरे माझ्या, कारण त्या गोमूत्राने आणि शेणाच्या वासाने आपल्या घराकडे मुंग्या, विंचू अशा प्रकारचे सर्प हे येत नव्हते, लक्षात ठेवा. कारण तो वासच तसा होता, लक्षात ठेवा. आता आता चुलीकडे जरी ते गावातल्या भाषेत किरडू म्हणतात त्या चुलीकडे जरी गेला तरी बाजूवाल्याक समजत नाही किंवा घरातल्या कळत नाही. म्हणून सांगतो बघा, अहो दारात म्हातारी आणि वाड्यात गताडी, अहो दारात म्हातारी आणि वाड्यात गताडी, अहो कुठे व शोधायला जाऊ.
चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू.
गेली नांगरणी मणी लयाक, गेली नांगरणी मणी लयाक.
गेली नांगरणी मणी लयात, गेली नांगरणी मळणी लयाक.
काय मजा येई मागून फिरणाऱ्याक, काय मजा येई मागून फिरणाऱ्याक.
काय मजा येई मागून फिरणाऱ्याक, काय मजा येई मागून फिरणाऱ्याक.
बावडेर होतो हो मोठो रहाट, बावडेर होतो हो पाण्याचो रहाट.
बावडे होतो हो पाण्याचो राट, बावडे होतो हो पाण्याचो राट.
झाडा पेडांची लावल्यानी वाट, झाडा पेडांची लावल्यानी वाट.
झाडा पेडांची लावल्यानी वाट, झाडा पेडांची लावल्यानी वाट.
अरे पूर्वजांचा सगळा विकून खाल्यानी, अरे पूर्वजांचा सगळा विकून खाल्यानी, नवीन झाडांची लागवट लावू.
चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू.
भाव भावाशी वैर हो करी, भाव भावाशी वैर हो करी.
भाव भावाशी वैर हो करी, भाव भावाशी वैर हो करी.
गावा गावात असे एक दोन तरी, गावा गावात असे एक दोन तरी.
गावा गावात असे एक दोन तरी, गावा गावात असे एक दोन तरी.
पती पत्नीचे भांडण घरी, पती पत्नीचे भांडण घरी.
पती पत्नीचे भांडण घरी, पती पत्नीचे भांडण घरी.
चढवा चढवीने झगडा करी, चढवा चढवीने झगडा करी.
चढवा चढवीने झगडा करी, चढवा चढवीने झगडा करी.
अरे गाय वासरा आईले करा. हो बघा काय परिस्थिती ओढवली आहे बघा. नांगरणी होती, मळणी होती आणि त्याच्या पाठून फिरणाऱ्या खूप मजा असायची, ती गेली. रहाट होते पहिले, सध्या तो तो प्रकारच बंद झालो कोकणातलो. झाडापेडांची वाट लावल्यानी, जी पूर्वजांनी जाकाय करून ठेवलेल्यानी त्या सगळा विकल्यानी हो. बऱ्याच जणांनी गाडी घोडे घेतल्यानी, काय काय केल्यानी त्यांच्या जीवावर हो. पण खरोखर त्यांनी जर बिचारांनी करून ठेवलेला तर कुठेतरी आपण त्याची जोपासना केली पाहिजे, पण नाही, त्याच्यात आपलं लक्ष नाही हो. आपण त्या कधी त्याची वाट लावतो त्याच्याकडे आपलं लक्ष. भावा भावांचं वैर करून आणायचे. गावात असे असतात दोन चार जण इकडचा तिकडे लावून देणारे, चढवा चढवी नुसती, नाक्यावर बसले की बस.
तुका असा बोलल्यान तुका तसा बोललो, तुझ्या असा बोलत होतो, तुझी बायको अशी सांगत होती, बस ह्याच, ह्याच्या पलीकडे काय नाही. अहो त्या बापान आपल्या पोराक वासरू म्हणून हाक मारल्यान, ज्या आईन आपल्या पोरग्याक लेकरू म्हणून हाक मारले नसो, एकत्र परिवार नांदत होतो. का लोक आता एक दुसऱ्याला विसरायला लागले आहेत बघा. भावा भावांशी वैर चाललाय. खरोखरच गणराया, खरोखरच तुझी कृपा यांच्यावर ठेव रे सर्वांवर आणि सगळ्यांचा परिवार एका सुखात आनंदात नांदू दे रे देवा. म्हणून सांगतोय बघा, गाय वासरा आई लेकरा, गाय वासरा आई लेकरा, एका घरात प्रेमाने राहू.
चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू.
वय झाले हो पन्नास साठ, वय झाले हो पन्नास साठ,
वय झाले हो पन्नास साठ, वय झाले हो पन्नास साठ.
यांना गावाक फिरवल्यान पाट, यांना गावाक फिरवल्यान पाट.
यांना गावात फिरवल्यान पाट, यांना गावात फिरवल्यान पाट.
मुंबईत ठेवल्यान काय देवाक ठाऊक, मुंबईत ठेवल्यान काय देवाक ठाऊक.
मुंबईत ठेवल्यान काय देवाक ठाऊक, मुंबईत ठेवल्यान काय देवाक ठाऊक.
ना तू सांभाळी पोरींची पोर, ना तू सांभाळी पोरींची पोर.
ना तू सांभाळी पोरींची पोर, ना तू सांभाळी पोरींची पोर.
अरे पुन्हा नाही जन्म तुला रे. हो बघा, अरे वय आपला साठ झाला, लिटार झालो, तरी गावात काय जाव बघत नाही. लक्षात ठेवा, त्या बिचाऱ्या गावच्या भावांचा काय करून ठेवल्या ना, त्याच्याबरोबर जाऊन वाद घालता. अरे आता लिटार झालं, चार पैसे मिळाले, त्याका मदत कर, झाडापाडा लाव ना आजूबाजू काहीतरी. हा खातील ना उद्या नातू बितू तुझे, पण नाही तकडे लक्ष नाही. हा हाय मुंबई काय मुंबईत ठेवलं ना कळत नाही. हा संध्याकाळ झाली की नाक्यावर फिरायला नेलो, इकडे तिकडे फिरलो, नातवाक वाईट जरा फिरवून आणल्यान, त्याका दिलेले पैशाचा काहीतरी वाईट तोंड गोड केल्यान, चॉकलेट खाल्यान, आपण वाईट खाल्यान, काय गेलो फिरान. हा नाही तर पोरींची पोरं आपली हाणून बस आजोबानू सांभाळा. अहो ही उद्या मोठी झाल्यानंतर तुमका कोण विचारूचो नाही हो. खरोखर माऊली तुमका माझी नक्की आठवण येतली. हा मी भजनात वारंवार सांगतोय, ह्यो जन्म पुन्हा नाही. मोठ्या कर्मधर्म संयोग आणि खरोखर तुमच्या आई वडिलांच्या पुण्याईच्या पुण्याईने तुम्हाला हा जन्म प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून या जन्मात जा काय आता आताच करा हो, पुण्य करा, देवधर्म करा, गावाघराकडे लक्ष ठेवा आणि कुटुंबामध्ये सगळ्यांबरोबर एकत्र नांदावं. खरोखर सांगतो तुमका, माझं प्रामाणिक मत सांगतोय. हा कारण याच्या मागे सुद्धा कारण आहे. तुम्ही जर घरात आणि गावाबरोबर किंवा तुमच्या देवाबरोबर आणि तुमच्या भावाबरोबर जर एकत्र राहिलात तर समाजात सुद्धा तुमचा स्थान खूप मोठा हो, लक्षात ठेवा. सगळे लोक तुमका मानतले. काही गेलास तरी ओ दादा, ओ काका, ओ मामा, कुठल्याही तऱ्हेने तुमचं जे काय नाव आहे त्या नावाने तुम्हाला हाक मारणार बघा. कारण काय की तुम्हाला तुम्ही सगळ्यांना सांभाळून घेतलेलं आहे, हे प्रेम आहे. म्हणून सांगताय की हो जन्म तुमका पुन्हा नाया, लक्षात ठेवा. पुनर्जन्मावर विश्वास ठेवू नको. अर्धा पाप आणि अर्धा पुण्य ज्याच्या पदराका त्याकाच पुनर्जन्म, लक्षात ठेवा. शास्त्र सांगता असा. हा सगळा वया सगळी व्यसना होई पण कशी लिमिटमध्ये. हा म्हणून सांगतोय बघा, पुन्हा नाही जन्म तुला रे, किती वेळा मी भजनात सांगू.
चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू.
सद्गुरु ज्ञानाचा झरा, सद्गुरु हा ज्ञानाचा झरा,
सद्गुरु हा ज्ञानाचा झरा, सद्गुरु हा ज्ञानाचा झरा.
भक्ती मार्ग हा जीवनात खरा, भक्ती मार्ग हा जीवनात खरा.
भक्ती मार्ग हा जीवनात खरा, भक्ती मार्ग हा जीवनात खरा.
शेवटी कोणी नाही हो कोणाचा, शेवटी कोणी नाही हो कोणाचा.
शेवटी कोणी नाही हो कोणाचा, शेवटी कोणी नाही हो कोणाचा.
नाही गाडी बंगला कामाचा, नाही गाडी बंगला कामाचा.
नाही गाडी बंगला कामाचा, नाही गाडी बंगला कामाचा.
पाहून घे रे या देवाला. हो हो बघा काय झालंय आता या ठिकाणी. गणपतीला तुम्ही आहात खरोखरच नतमस्तक व्हा त्या गणपतीच्या चरणापाशी आणि एकच मागणं मागा, परमेश्वरा सगळ्यांना सुखात आनंदात आणि ऐश्वर्यात ठेव रे. हा कारण शेवटी कोण कोणाचं नाही आहे, लक्षात ठेवा. गाडी बंगला माडी हे सगळं काही नाही, काही सोबत काय नाही हो. कारण त्या परमेश्वराने जन्माला घातलंय ते असं घातलंय बघा, येते वेळी पण उघडा आणि जाताना पण उघडा. कारण सगळ्यांचा हिशोब कुठे ठेवणार हो. म्हणून जन्माला येताना सुद्धा माणूस उघडा येतोय आणि जातेवेळी सुद्धा उघडाच जातोय. काही घेऊन जायचं नाही, लक्षात ठेवा.
म्हणून सांगतोय बघो, या हा जो जन्म मिळालेला आहे, हे दोन हात मिळालेले आहे परमेश्वराला टाळी वाजवण्यासाठी आहे, हे दोन पाय मिळालेले आहेत वारी करण्यासाठी आहेत, दोन डोळे आहेत परमेश्वराला पाहण्यासाठी आहेत, दोन कान आहेत श्रवण करण्यासाठी आहेत. आपल्याला ही सुंदर वाणी दिलेली आहे परमेश्वराचं नामस्मरण घेण्यासाठी आहे. खरोखरच हा जन्म पुन्हा नाही आहे. म्हणून एका गावामध्ये आणि एका घरामध्ये सुखाने आपल्याला राहायचं आहे, लक्षात ठेवा. हा, म्हणून मी वारंवार सांगतोय बघा, खरोखर पवित्र असं आई वडिलांची पवित्र कूस आणि त्यांच्या पवित्र कुशीमुळे, त्यांच्या पूर्व पुण्याईमुळे आपल्याला हा जन्म प्राप्त झालेला आहे. म्हणून या जन्मात जेवढं काही चांगलं करता येईल तेवढं करा. म्हणून सांगतोय बघा, पाहून घे रे या देवाला, पाहून घे रे या देवाला, एका घरात सुखाने राहू.
चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू.
बहुजन्माने जन्म मिळाला, बहुजन्माने जन्म मिळाला, आज तुला रे नराचा, व्यर्थ नको रे दवडू आता, जन्म तुझा मोलाचा. व्यर्थ नको रे दवडू आता, जन्म तुझा मोलाचा. व्यर्थ नको रे दवडू आता, जन्म तुझा मोलाचा.
चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू. चला गणपतीला जाऊ, गावा घराचे रिवाज पाहू.